Hello everyone, welcome back to Access Academy online platform, a way of entering or reaching a destination. So विद्यार्थी मित्रांनो, आपण संख्या या चॅप्टरला सुरुवात केली होती आणि ह्या संख्या या चॅप्टरमधील शेवटचा घटक आहे आपला कोणता आहे तर वन पॉईंट फाईव्ह आहे तो गटाशी जुळणारा गट शोधायचा आहे आपल्याला. इथनं पाठीमागं आपण काय करत होतो तर गटात न बसणारा पद कोणते आहे किंवा गटात न बसणारे पद कोणते आहे याचा सुद्धा आपण अभ्यास केलेला आहे. परंतु आता थोडासा वेगळा घटक आहे किंवा वाचताना आपल्यामध्ये त्याच्यामध्ये जंबल होऊ शकतं किंवा वाचताना थोडंसं आपला चुकीचा आपण वाचू शकतो. त्यासाठी बघा काय प्रश्न दिलेला असतो आपल्याला, तर गटाशी जुळणारा गट आपल्याला बघायचा आहे, म्हणजे गटात बसणारं पद कोणतं आहे अशा पद्धतीची एक्झाम्पल्स या युनिटमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहेत आणि तेच आपण आज सोडवायचं आहे. चला तर मग वेळ न वाया घालवता आपण आपला जो शेवटचा पॉईंट सुरू आहे त्याबद्दलची आपण माहिती घेऊया. बघा मी बोर्डवरती काही चार उदाहरणं मांडलेली आहेत आणि त्या उदाहरणांचा अभ्यास आपण या सेशनमध्ये करणार आहोत. चला तर मग पहिलं उदाहरण सोडवूया आपण. बघा काय आहे पहिलं उदाहरण, तर एक गट दिलेला आहे, संख्यांचा एक गट दिलेला आहे आणि त्या गटाशी जुळणारं पद किंवा त्या गटाशी जुळणारा गट आपल्याला ऑप्शनमधून निवडायचा आहे. तर बघूया पहिला गट काय आहे. तर बघा दिलाय पहिला, काही संख्या दिलेल्या आहेत, चौतीस आहे, बावन्न आहे आणि सोळा आहे. आणि याच्या पुढचा जो गट आहे किंवा याच्या पुढचा जो अंक आहे तो आपल्याला काढायचा आहे. बघा आता आता ह्या तिघांचं काय संबंध आहे, काय रिलेशन आहे, त्यानुसार आपल्याला चौथा गट किंवा चौथी संख्या आपण इथं काढायची आहे. तर बघूया या याच्यामध्ये ह्या संख्येमध्ये काय रिलेशन दर्शवलेलं आहे. तर पहिल्यांदा मी तुम्हाला सांगितलेलं आहे की बेसिक क्रियेपासून आपण सुरुवात करायची आहे आणि जर त्या क्रिया वापरता वापरता जर आपल्याला उत्तर सापडलं तर तेच आपण कंटिन्यू करून उत्तर काढायचं असतं. तर बघा पहिल्यांदा बघा काय करूया, तर इथं चौतीस हा आकडा दिलाय, तर या चौतीस मधला संबंध काय, तर बघा तीन अधिक चार आपण केलं तर उत्तर आलं सात. पुढे बघा बावन्न आहे, बावन्नचं काय करूया, पाच अधिक दोन केलं उत्तर आलं सात. त्यानंतर सोळा आहे, एक अधिक सहा केलं उत्तर आलं सात. मग आपला जो चौथा घटक आहे किंवा चौथा जो गट आहे, संख्या आहे, त्याचं सुद्धा आपल्याला उत्तर किती आलं पाहिजे, सात आलं पाहिजे. अशी संख्या आपण पर्यायामधनं शोधायची आहे. तर बघा पर्याय क्रमांक चार मध्ये काय दिले त्यांनी, सत्तावीस दिले, म्हणजे ह्या दोघांची बेरीज सात येऊ शकते का, तर नाही.
पर्याय क्रमांक एक बघा किती आहे इथं, तर सात आणि शून्य म्हणजे सत्तर आहे. म्हणजे आपण जर सात प्लस शून्य केलं तर उत्तर आपलं सात येतं. म्हणजे आपल्याला इथंच म्हणजे बघतानाच आपल्याला पर्याय क्रमांक एक हे उत्तर फाइंड आउट झालेलं आहे. म्हणूनच मी तुम्हाला आधी पर्याय क्रमांक चार दाखवला, कारण का तर सात आणि दोन आहे इथं आणि त्या दोघांची बेरीज ही सात येत नाही, तर सातापेक्षा जास्त आकडा म्हणजे सात आणि दोन नऊ ह्याची बेरीज येते, म्हणून हा ऑप्शन आपल्याला बसत नाही किंवा हा ऑप्शन आपल्या गटाशी जुळत नाही. म्हणून आपला ऑप्शन कुठला असणार आहे तर पर्याय क्रमांक एक हा आपला योग्य गट, गटाशी जुळणारा योग्य गट असणार आहे. म्हणजे बघता क्षणी आपल्याला उत्तर हे सापडलं पाहिजे. आता दुसरा बघा प्रश्न काय आहे, तर बघा अकरा दिलेला आहे, एकोणीस दिलेला आहे आणि सत्तावीस दिलेला आहे. आता याच्यामध्ये काय संबंध दर्शवलेला आहे बघा, तर अकरा आणि एकोणीस, अकरा आणि एकोणीस याचा जर आपण फरक काढला, अकरा आणि एकोणीस याच्यामधला जर आपण फरक बघितला तर याच्यातला फरक आहे आपला आठ. आणि पुन्हा एकोणीस आणि सत्तावीस मधला जर फरक बघितला तर याच्यातला सुद्धा फरक आहे आठ. म्हणजे हा जो गट दिलेला आहे याचा फरक आपल्याला किती सापडला तर आठ हा फरक आहे. आता आपल्याला काय करायचं आहे तर दिलेल्या पर्यायामधून असाच एक गट शोधायचा आहे की ज्या गटातील संख्येचा फरक हा काय असणार आहे तर आठच असणार आहे. तर बघा काय करूयात आपण, पर्याय दिलेले आहेत त्याच्यामधला आपण आठ फरक असलेला आपण काय करूया, गट शोधूया. बघा इथं बघा पहिल्यांदा पर्याय क्रमांक आपण एक घेऊया. इथं बघा फरक किती येणार तर दोन आणि चौदा आहेत. चौदा मधनं मायनस दोन केल्यावर इथं बाराचा फरक आलेला आहे. म्हणजे ऑप्शन क्रमांक एक हा आपला काय असणार आहे, चुकीचा असणार आहे. पुन्हा बघा सतरा आणि सव्वीस याच्यामध्ये नऊचा फरक दाखवते इथं, म्हणजे हा पण काय असणार आहे तर चुकीचा ऑप्शन असणार आहे. पुन्हा बघा बत्तीस आणि चाळीस याच्यामध्ये बत्तीस आणि चाळीस याच्यामध्ये आठचा फरक दाखवलाय आपल्याला. आणि पुन्हा इथं बघा चाळीस आणि अठ्ठेचाळीस याच्यामध्ये सुद्धा आपल्याला आठचा फरक आहे. म्हणजे पर्याय क्रमांक तीन आपल्याला बरोबर गट सापडलेला आहे किंवा आपल्या गटाशी जुळणारा गट हा आपल्याला सापडलेला आहे. म्हणजे पर्याय क्रमांक तीन मध्येच आपल्याला आपला गट सापडलेला आहे, त्यामुळे पुढचं उत्तर काढायची काही गरज नाही. त्यामुळे आपला पर्याय क्रमांक तीन हा बरोबर आहे. पुढे बघा क्वेश्चन नंबर थ्री बघूया काय आहे. तर इथं बघा बघा तिसऱ्या उदाहरणामध्ये आपल्याला दहा बारा आणि पंधरा असा एक संख्येचा गट दिलेला आहे. आता याच्यामधला फरक काय आहे तो बघूया. बघा, दहा आणि बारा मध्ये दोनचा फरक आपल्याला दिसतोय. त्यानंतर बारा आणि पंधरा मध्ये तीनचा फरक आहे. आता दोन आणि तीनचा फरक असणाराच गट आपल्याला काय करायचा आहे तर आपल्याला पर्यायामधून शोधायचा आहे. चला तर मग बघूया, पर्याय क्रमांक एक बघूया. इथं बघा एकवीस आणि तेवीस याच्यामध्ये दोनचा फरक आहे. तुम्ही जर चारही पर्याय बघितले तर तुम्हाला शक्यतो पहिल्या दोन मध्ये तुम्हाला काय दिसतं तर दोन दोनचा फरक हा दिसतोच. पण नंतर आपल्याला काय करायचंय, तीनचा फरक काढायचा आहे. म्हणून आपल्याला आधी डायरेक्ट तीनचा फरक कोणता आहे तो आधी बघूया. बघा इथं सहासष्ट आहे, बासष्ट, सहासष्ट हा काय येणार नाही. बघा इथं सत्तर आणि त्र्याहत्तर आहे, म्हणजे इथं काय आपल्याला तीनचा फरक दिसतोय. म्हणजे सगळे ऑप्शन बघण्यापेक्षा सगळ्या ऑप्शनमध्ये पहिल्यांदा दोनचा फरक दर्शवलेलाच आहे, परंतु आपल्याला पुढचा जो फरक आहे बारा आणि पंधराचा तो तीनचा दाखवलेला आहे. म्हणून आपल्याला पर्यायामध्ये तीनचा फरक कुठं दिसतोय तर सत्तर आणि त्र्याहत्तर मध्ये आपल्याला तीनचा फरक दिसतोय. म्हणजे टाइम वेस्ट न करता आपल्याला लगेच उत्तर कसं फाइंड आउट करता येईल याच्याकडे आपलं जास्तीत जास्त लक्ष असणं गरजेचं आहे. म्हणून पर्याय क्रमांक चार, ऑप्शन नंबर फोर हा आपला काय असणार आहे तर आपल्या गटाशी जुळणारा योग्य गट असणार आहे. चला तर मग चौथं उदाहरण बघूया काय आहे ते. बघा तेरा, एक्केचाळीस आणि त्र्याहत्तर हा आपल्याला एक गट दिलेला आहे. आता तुमच्या लगेच लक्षात यायला पाहिजे की हा जो गट आहे तो गट काय आहे तर मूळ संख्या आहे. कुठल्या संख्या आहेत? मूळ संख्या. आणि म्हणूनच आपल्याला काय करायचं आहे तर दिलेल्या पर्यायातील मूळ संख्येचाच गट शोधायचा आहे. त्यासाठी मी तुम्हाला वारंवार सांगितलेलं आहे की एक ते शंभर या संख्येमधील मूळ संख्या कोणत्या आहेत त्या पाठांतर करणं गरजेचं आहे. समसंख्या कोणत्या आहेत त्या पाठांतर गरजे करणं गरजेचं आहे, कारण त्या बेसिसवरच आपल्याला जास्तीत जास्त उदाहरणं संख्या या चॅप्टरमध्ये विचारल्या जातात. बघा बघितल्या बघितल्या कळतंय की तेरा, एक्केचाळीस आणि त्र्याहत्तर ह्या आपल्या मूळ संख्या आहेत. म्हणून पर्यायामधला पर्याय क्रमांक तीन, ऑप्शन नंबर थ्री हा काय आपला मूळ संख्येचा गट आहे. म्हणजे कोणता? तेवीस, एकोणऐंशी आणि त्र्याण्णव हा आपला मूळ संख्येचा गट आहे. आणि म्हणूनच काय झालेलं आहे तर पर्याय क्रमांक तीन हा आपला बरोबर आलेला आहे. बघा आजच्या सेशनमध्ये आपण संख्या या चॅप्टरवरील वन पॉईंट फाईव्ह कोणता आहे, गटाशी जुळणारा गट कोणता आहे याबद्दलचे आपण काही उदाहरणं सोडवलेली आहेत. आणि अशा पद्धतीनं जो आपण चॅप्टर नंबर फर्स्ट संख्या हा जो सुरू केला होता याच्यावरचे अनेक व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील. आणि आज काय झालेलं आहे तर हा चॅप्टर संपलेला आहे, म्हणजे हा चॅप्टर इथं कव्हर झालेला आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण सेकंड चॅप्टर सुरू करणार आहोत आणि तो पाहण्यासाठी लाईक करा, चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या असंख्य अशा विद्यार्थ्यांपर्यंत आठवी एन एम एम एस जे विद्यार्थी जे आहेत त्यांच्यापर्यंत असेच व्हिडिओ शेअर करत जावा, जेणेकरून त्यांना त्यांच्या परीक्षेसाठी योग्य ते मार्गदर्शन मिळेल. Thank you.